नमस्ते, मी अक्षय पवार. आज रविवारी आपण निघालो आहोत पालीला, पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन करायला. तर आपला हा छोटासा आजचा ब्लॉग असेल. आपण आता निघालोय कल्याणवरून. ऑन the way आपण ट्रॅव्हल शूट करू आणि इन्फॉर्मेशन देऊ गणपतीबद्दल आणि आपल्या प्रवासाबद्दल. तर चला जाऊया गणपती बाप्पाच्या दर्शनाला. ganpati bappa मंगलमूर्ती जय.
मोरया, मोरया, उंदीर मामा की
साकेत कॉलेजच्या इथून सचिनला पिक करून आता आम्ही निघालो पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीच्या दर्शनाला. आम्ही बल्लाळेश्वरच्या दर्शनाला जाताना नाईंटी फीट रोडवरून श्री मलंगगड रोडला निघालो. श्री मलंगगड रोडच्या मार्गे आम्ही पनवेलला जाणार आहोत. पनवेलला जाण्याकरता आम्ही श्री मलंगगड रोड येथील नेवाळी नाक्यावरून राईट घेऊन Taloja M I D C मार्गे जायचे ठरवले. पनवेलला अजून एका मित्राला आम्ही पिक करून आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. खूप उशीर झालेला, त्यामध्ये आम्हाला ब्रेकफास्ट करायचाही वेळ मिळाला नाही, त्यामुळे आम्ही असेच घाईघाईमध्ये निघालो. परंतु आता खूप दुपार झालेली आणि सर्वांना भूक लागल्यामुळे आम्ही कुठेतरी विश्रांती घेऊन नाश्ता करायचे ठरवले. नाश्ता करायसाठी थांबले असताना अक्षयनी मोसंबीचं ज्यूस घ्यायचं ठरवले. त्याच दरम्यान बाकीची मंडळी ही वडापाववर ताव मारण्यामध्ये व्यस्त होती. तर मग आता आपण बल्लाळेश्वर गणपतीची गोष्ट ऐकूया. पालीच्या बल्लाळेश्वर गणपती हे अष्टविनायकामध्ये एक गणपती असे मानले जाते. पालीचे बल्लाळेश्वर गणपती हे अष्टविनायकमधले तिसरे गणपती आहे. तर आता आपण बल्लाळेश्वर गणपतीच्या गोष्टीला सुरुवात करूया. बल्लाळेश्वर गणपती यांची गोष्ट ही त्रेतायुगातील आहे. त्या काळात पाली या गावात कल्याण शेटजी नावाचा एक वाणी त्याची पत्नी इंदुमतीसोबत राहत असत. त्यांना बल्लाळ नावाचा मुलगा होता. बल्लाळ हा श्री गणेशाचा खूप मोठा भक्त होता. तो त्याच्या मित्रांसोबत गणेशाची पूजा करत असे आणि ह्याच गोष्टीचा बल्लाळच्या मित्रांच्या पालकांना राग होता. म्हणून त्यांनी कल्याण शेटजीला एके दिवशी तक्रार केली. ही तक्रार ऐकून कल्याण शेटजी बल्लाळच्या शोधात रानात निघून गेला. इकडे बल्लाळ मित्रांसोबत गणेशाची पूजा करण्यात दंग होता. कल्याण शेटजीने श्री गणेशाची मूर्ती फेकून दिली व कल्याण शेटजीचे रूप बघून बल्लाळचे सर्व मित्रे पळून गेले. बल्लाळ त्याच्या भक्तीमध्ये इतका गुंग होता की त्याला काही कळालेच नाही. नंतर कल्याण शेटजीने बल्लाळला खूप मारले आणि त्याला एका झाडाला बांधून ठेवले. काही वेळाने त्याला सूद आली आणि त्याला परत श्री गणेशाचा धावा केला.
ह्या गोष्टीमुळे श्री गणेशा त्याला प्रसन्न झाला. त्यांनी एका ब्राह्मणाचं रूप घेऊन त्याला दर्शन दिले आणि त्याला त्याची इच्छा विचारली. त्यावेळी बल्लाळ म्हणाला, तुम्ही इथेच राहा आणि कायमस्वरूपी पाली गावात विराजमान होऊन तुमच्या भक्तांची इच्छा पूर्ण करा. त्यावेळी तिकडे एक पाषाण प्रकट झाला आणि त्याला बल्लाळेश्वर गणपती असे नाव पडले. तर ही अशी एक आख्यायिका आहे पालीच्या ग बल्लाळेश्वर गणपतीबाबत. आता आम्ही आमची गाडी पार्क करून जात आहोत श्री बल्लाळेश्वरच्या दर्शनाकरता. श्री बल्लाळेश्वर देवस्थानतर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. अशी तुम्हाला कमान दिसत असेल, त्या कमानीतून तुम्हाला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. जसेच तुम्ही कमानीतून आतमध्ये प्रवेश कराल तसेच तुम्हाला दोन्ही बाजूला खूप सारे दुकानं दिसतील. त्या दुकानामध्ये तुम्हाला विविध प्रसादाचे सामग्री भेटेल, तुम्हाला खूप वेगवेगळ्या मूर्त्या भेटतील. आता आम्ही जात आहोत आमच्या नेहमीच्या एका स्टॉलकडे, जिथे मी खूप वर्षापासून भेट देतो. त्याचं नाव आहे मनोज पेढा मार्ट आणि तुम्हाला ते जे स्टॉल आहे ते तुम्हाला बरोबर धुंडीराज गणेशाच्या मंदिरासमोर दिसेल. मनोजदादांच्या दुकानातून आम्ही हार व श्रीफळचे ताट घेऊन पहिलं धोंडी विनायकाच्या दर्शनासाठी निघालो. प्रथेनुसार तुम्हाला बल्लाळेश्वर देवाच्या दर्शनाच्या आधी धोंडी विनायकाचे दर्शन घ्यावे लागते. तर आम्ही परंपरेनुसार इथे आधी दर्शन घेतले आणि मग आता आम्ही चाललो बल्लाळेश्वर देवाच्या दर्शनासाठी. धोंडी विनायकाचे दर्शन घेतल्यावर तुम्ही जेव्हा मंदिरातून बाहेर निघता तेव्हा त्या मंदिराच्या मागेच तुम्हाला पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीच्या मुख्य मंदिराकरता रस्ता भेटतो. त्या रस्त्यामध्ये तुम्हाला अनेक दुकानं मिळतात. त्याचसोबत तिथल्या गावातल्या बायका वेगवेगळ्या भाज्या व त्यांच्या घरी उगवलेल्या गोष्टी आणून विकतात. आता तुम्ही बघू शकता श्री बल्लाळेश्वर देवाच्या मुख्य मंदिराची कमान आहे. इथे तुम्ही जाताना तुम्हाला काळ्या पाषाणामध्ये बांधलेले मंदिर दिसते. हे मंदिर नाना फडणवीस यांनी पुनर्बांधणी केल्याचे उल्लेख आपल्याला सापडते. जे जुने मंदिर होते ते पूर्णतः लाकडी बांधकामामध्ये होते. त्याच्यानंतर या मंदिराची पुनर्बांधणी केल्याचे आपल्याला उल्लेख सापडते. इथे तुम्हाला उजव्या हाताला मंदिराचे प्रवेशद्वार दिसते. या प्रवेशद्वारातून आता आपण आतमध्ये प्रवेश करू.
मंदिराच्या आत प्रवेश करतात तुम्हाला गाभारा दिसेल. इथे दोन गाभारे आहेत किंवा मंडप बोलू शकतो. जो मंदिरातला मेन मुख्य मंडप आहे जिथं श्री बल्लाळेश्वर विराजमान आहेत त्याची हाईट आहे बारा फूट आणि जिथे सर्व भक्त थांबतात त्याची हाईट आहे पंधरा फूट. हे पूर्ण असं मंदिर मुख्यतः काळ्या दगडांनी आणि लाकडांनी बनवलेले आहे. तुम्ही बघू शकता की किती सुंदर पद्धतीने या मंदिराचे निर्माण केलेले आहे. आपण आतमध्ये पालीच्या गणपतीचे व्हिडिओ नाही काढू शकत, तशी परवानगी नाही आहे देवस्थान कमिटीकडून, त्यामुळे आपण मंदिराचे काही फुटेजेस दाखवूया. मंदिराच्या सीलिंगमध्ये खूप छान प्रकारचे झुंबर लावलेले आहेत आणि त्यासोबत लाकडांवर देखील खूप छान असे नक्षीकाम केलेले आपल्याला दिसते. मंदिराच्या समोर आपल्याला खूप मोठी अशी घंटा बांधलेली दिसून येते. त्याच्याच समोर एक खूप छान असं तळं देखील आहे ज्याच्यामध्ये खूप मासे आपल्याला दिसतात. आता आपण मंदिरातून बाहेरच्या दिशेला जात आहोत. जाता जाता तुम्हाला डाव्या हाताला एक काउंटर दिसेल जिथे तुम्ही तुम्हाला काही दान स्वरूपात द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता. इथे देखील खूप चांगल्या प्रकारे आपण बघू शकतो की मॉडिफिकेशन केलेलं आहे मंदिरामध्ये. मी आधी आलेलो तेव्हा असं सर्व नव्हतं. इथं सीलिंग केल्या आहे, त्यानंतर प्रॉपर तिथं फॅन्स वगैरे लावलेले आहेत भक्तांना कुठलीही गैरसोय नको व्हायला म्हणून. बाहेर निघताच आम्ही परत मनोजदादांच्या स्टॉलवर आलेलो आहोत. मनोजदादांची इथे आम्हाला पेढे घ्यायचे होते, जे की मी प्रत्येक वेळी घेतो माझ्यासोबत प्रसादी करता मित्रांना वगैरे देण्यासाठी आणि माझ्या घरच्यांनाही खूप आवडतात. तर आम्ही इथून पेढे घेतले आणि आता आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तर मग आपल्याला आजचा पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.